हॅलो, आताच कांबळे सरांनी सांगितल्या पद्धतीने 3 तारखेपासून आपलं आंदोलन चालू आहे आणि आज तारीख 12 आहे. आपल्याला हे जे काही 10-11 दिवस झाले आंदोलन चालू आहे, यासाठी 4 आपले सहकारी आणि 2 आपल्या सहकारी शिक्षिका यांनी आमरण उपोषण केलं, अन्नत्याग उपोषण केलं आणि त्यांची प्रकृती खालावल्यामुळे आपण ते मागे घेतलं. परंतु या 2-3 दिवसामध्ये, पाठीमागील 2-3 दिवसामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीनं गर्दी लोकांनी केली, लोकांनी आंदोलनाला भेट दिली, आंदोलनाला आले. परंतु 2-3 दिवसात आंदोलन हे आंदोलनाची यश अवलंबून नसते, 2-3 दिवसामध्ये यश मिळत नाही. आपल्याला पुढील काही दिवस कांबळे सरांनी सांगितले त्या पद्धतीने अतिशय चांगल्या पद्धतीने ताकदीने येणं गरजेचं आहे, मोठ्या संख्येने येणं गरजेचं आहे. त्यासाठी आपल्याकडे खरं तर 28 संघटना आहेत आणि त्या 28 संघटनांच्या प्रतिनिधींनी विशेषतः कायम अनुदानित कृती समिती आहे, स्वाभिमानी आहे, शिक्षक भारती आहे किंवा मस्के सरांची संघटना आहे, स्वराज्य शिक्षक संघटना आहे, गजानन खैरे सरांची संघटना आहे, जामनिक सरांची संघटना आहे, अशा अनेक संघटना आहेत. या सर्वच्या सर्व संघटनांच्या प्रतिनिधींना विनंती आहे, कमीत कमी आपले प्रत्येक संघटनेचे 500 लोक इथे उपस्थित करायचे. जर त्या पद्धतीनं झालं नाही तर त्या संघटनेचा विशेषतः इथे अतिशय चांगल्या पद्धतीने प्रकर्षाने उल्लेख केला जाईल का तुमच्या संघटनेचं नुसता पाठिंबा आहे, परंतु लोक तुमच्या संघटनेचे इथे उपस्थित नाहीयेत. त्यामुळे तो जर नामोल्लेख टाळायचा असेल तर त्यासाठी तुम्ही जास्तीत जास्त संख्येने लोकांना इथे पाठवलं पाहिजे आणि तुम्ही स्वतः पदाधिकारी इथे उपस्थित राहायला पाहिजे. मित्र, नुसती लोक येऊन काही फायदा नाहीये, त्यासाठी विशेषतः आपल्यामधलेच किंवा आपल्याला पाठिंबा देणारे काही लोक आहेत, विशेषतः मनोज पाटील आहेत, संगीताताई शिंदे आहेत, शिवांगीताई पाटील आहेत, मगरे सर आहेत, या सर्वच्या सर्व लोकांनी आपल्याला त्यांची जी काही ताकद आहे मंत्रालयीन स्तरावर, काही आमदारांकडे, काही कॅबिनेट मंत्र्यांकडे, तेही वापरणं गरजेचं आहे. विशेषतः या अगोदरच्या 2-3 आंदोलनामध्ये ज्या वेळेला विरोधी पक्षाचे काही लोक इथे आले ते लोक इथे आल्यानंतर लगेचच दुसऱ्या दिवशी आपले सन्माननीय शिक्षण मंत्री दीपक केसरकर साहेब आपल्याला आपल्या आंदोलनाला भेट द्यायला आले आणि आपल्याला लेखी आश्वासन दिलं. म्हणून आपल्या सर्वांना ही विनंती आहे, ही जी लोक आहेत, मनोज पाटील असतील, संगीताताई शिंदे असतील, शुभांगीताई पाटील असतील, शुभांगीताई पाटील असतील, बगरे सर असतील किंवा इतर कोणी असेल, तर या लोकांना तुम्ही संपर्क करा, आम्ही संपर्क करतो आणि या लोकांच्या माध्यमातून आम्ही विरोधी पक्षाला इथे पाचारण करतो, कारण जेणेकरून ते इथे आल्यानंतर सत्ताधारी लोकांना या प्रश्नाची अजून दाहकता कळेल आणि ती दाहकता कळाल्यानंतर आपला प्रश्न लवकरात लवकर सुटायला मदत होईल. म्हणजे त्या दृष्टीनं आम्ही तर समन्वयक निश्चितच प्रयत्न करणार आहोत, परंतु याही व्यतिरिक्त जर कोणी असेल तर त्याही लोकांना तुम्ही अतिशय चांगल्या पद्धतीने संपर्क करायचा आहे. त्याचबरोबर शिक्षक आमदार असतील, पदवीधर आमदार असतील किंवा इतर कोणी असेल तर या सर्वच्या सर्व लोकांना तुम्हीही संपर्क करायचा आहे, आम्ही संपर्क करू आणि ते संपर्क केल्यानंतर त्यांना कोणीही विरोधी पक्षाचं इथं असेल, प्रभावी व्यक्ती असेल तर त्यांना इथं बोलवण्याचं हे करा, आम्ही बोलवतो, जेणेकरून आपला प्रश्न लवकरात लवकर मार्गी लागेल. या पद्धतीनं मी सर्वांना विनंती करतो आणि यानंतर मी सोनवणे सरांना दोन शब्द बोलण्याची.